नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. नव्या प्रभाग रचनेनुसार प्रभाग क्रमांक 1 रत्नप्रभा कॉलनी, लेखानगर, देवकीनंदन सोसायटी परिसरातील नागरिकांसाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला आहे. दीर्घकाळ अंधारात बुडालेला हा परिसर आता प्रकाशमय झाला आहे, तेही केवळ एक दिवसात. भाजपचे तरुण व कार्यक्षम कार्यकर्ते ललित माळी आणि हरीश माळी यांनी नागरिकांकडून आलेल्या मागण्या गांभीर्याने घेत आमदार अनुप अग्रवाल यांच्याशी थेट संपर्क साधला. नागरिकांच्या अडचणी समजून घेत आमदार अग्रवाल यांनी तात्काळ महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आदेश दिले आणि काही तासातच परिसरात हायमॅक्स दिवा कार्यान्वित करण्यात आला.
नमस्कार, मी आमचं रत्नप्रभा सोसायटी, लेखानगर आणि देवकीनंदन सोसायटी या परिवारातनं मी तुमच्यासमोर आज दोन शब्दाची बाईट देते. आमच्याकडे आमचे कालचे भावी उमेदवार जे नगरसेवका पदासाठी इच्छुक आहे आणि पात्र आहे अशा लोकांना म्हणजे यांनी आमच्याशी काल एक समोरच्या आमच्याशी एक मीटिंग केली कॉलनीमध्ये आणि त्यांना आम्ही कालच्या रात्रीलाच सांगितलं की आमच्या कॉलनीतल्या बऱ्याचशा समस्या आहे, त्यात रस्त्याची विभागणी असेल, त्यानंतर आमच्या इथं सांडपाण्याचा प्रश्न असेल किंवा हायलायटरचा प्रश्न असेल किंवा कॉलनीतल्या अजून बऱ्याचशा समस्या आहे. पण ललित दादांनी काल त्या रात्रीलाच त्या समस्याचं निराकरण केलं आणि सकाळी 11 वाजेपर्यंत आमच्याकडे हायलाईट बसून दिला. असे पहिले आमचे म्हणजे एवढ्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमधनं पहिले नेता असे ठरले किंवा ठरणार आहे की त्यांनी आमच्या कॉलनीच्या एका रात्रीच्या समस्येचा पाठपुरावा एवढा व्यवस्थित केला आणि आम्हाला लगेच दुसऱ्या दिवशी आम्हाला आमच्या दारापर्यंत हायलाईट आणून दिला. याकडून मी आमच्या तिघी परिवाराच्या कॉलनीकडनं त्यांचे हार्दिक अभिनंदन करते आणि अनुप भैयांना किंवा रामनाथांना यांना सगळ्यांना सांगू इच्छिते की अशा नेत्यांना आमच्या कॉलनीला अशा नेत्यांची जरूरत आहे, होती आणि राहणार. असे यंग जनरेशन कार्यकर्ते आम्हाला हवे आहे की ज्या आमच्या पब्लिकच्या सर्वसामान्य समस्या समजून घेतील आणि आमच्यापर्यंत ते दारापर्यंत येऊन आमच्या समस्येचं निराकरण करतील. तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की ह्या लोकांनाच आमच्या भागातलं तिकीट उपलब्ध करून द्या. अनुप भैयापासून सर्व मताधिकाऱ्यांना ही विनंती आहे.
आज लेखानगर, देवकीनंदन व रत्नप्रभा कॉलनीमधील नागरिकांच्या आम्ही ज्या काही भेट घेतो आहेत, कालच भेट झाली. आम्ही आपले शहराचे आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्याशी यांच्या समस्या काल रात्री त्यांच्याशी डिस्कशन केलं. भैयांनी सगळ्या समस्या ऐकून घेतल्या आणि लगेचच सांगितलं की ताबडतोब त्यांना ज्या ज्या गोष्टी आता आपल्याला करता येतील त्या गोष्टी आपण करा. संबंधित अधिकाऱ्यांना स्वतः शहराचे आमदार यांनी फोन लावून या सर्व जी परिस्थिती इथली त्यांनी लगेच ती सांगितली आणि सर्व अधिकाऱ्यांनी सकाळपासून माझ्याशी कॉन्टॅक्ट केला. या ठिकाणी आरोग्य विभागाने कॉन्टॅक्ट केला आहे, लाईट विभागाने कॉन्टॅक्ट केला आहे, बांधकाम विभागाने कॉन्टॅक्ट केला आहे. आमदार साहेबांचा आदेश आल्यानंतर लगेचच वलवाडी परिसरातील सर्व कॉलन्यांमध्ये त्या ज्या कामाची घंटागाडी येत नाही, त्या ठिकाणी ओपन स्पेसमध्ये काटेरी झुडपं वाढलेले आहेत, रस्त्यांच्या खड्ड्यांच्या समस्या आहेत, लाईट ज्या ठिकाणी नसतील, ज्या ठिकाणी पोल नसतील, अशा सर्व समस्यांवर भैयांनी शांततेत ऐकून लगेच त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आदेश दिलेले आहे महानगरपालिकेला. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज लगेचच या ठिकाणी हायमॅक्स आपण लेखानगर, रत्नप्रभा आणि देवकीनंदनमध्ये आलेला आहे. यानंतरही आमदार साहेबांना सांगून आम्ही सर्वच ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. मी धन्यवाद देतो की सर्व नागरिकांनी या ठिकाणी सपोर्ट केला. आमचे जितूभाऊ पवार असतील, तमखाने काका असतील, ए के ठाकरे असतील, आमच्या रेखा कुलकर्णी ताई असतील, शिरसाट साहेब असतील, वानखेडे साहेब असतील, सर्वच आमच्या माता भगिनी या ठिकाणी सकाळपासून ह्या उद्घाटनासाठी आलेल्या सर्वच माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक, तरुण सर्वांना मी आभार व्यक्त करतो की त्यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहिले. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.